नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये मी अनुराग मिश्रा आपले स्वागत करतो. देशाच्या एकतेसाठी धाव, दिग्रस पोलिसांच्या वतीने रन ऑफ युनिटी मॅरेथॉन संपन्न. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी देशाची एकता आणि अखंडतेचा संदेश देण्यासाठी रन ऑफ युनिटी या मॅरेथॉनचे भव्य आयोजन दिग्रस पोलीस स्टेशनतर्फे करण्यात आले. हा उपक्रम यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक Vaijnath Munde, A P I Rahul Wagh, A P I Jadhav, A P I Gunde, P S I Deshmukh, P S I Lakkar तसेच सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मॅरेथॉनची सुरुवात सकाळी सात वाजता महामानव बिरसा मुंडा चौक, जुना लाठीवाला पेट्रोल पंप दिग्रस येथून झाली. सहभागी धावपटूंनी जुना दारव्हा रोडवरील गोरक्षण समोरील पाण्याच्या टाकीपर्यंत धाव घेतली आणि तेथून परत पुन्हा बिरसा मुंडा चौकात पोहोचले. एकूण पाच किलोमीटर अंतराची ही धाव संपन्न झाली. या उपक्रमात दिग्रस शहरातील शाळा, महाविद्यालयातील शिक्षक, विद्यार्थी, मॉर्निंग वॉक ग्रुपचे सदस्य यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदविला. दिनबाई आणि मोहनाबाई स्कूलच्या विद्यार्थ्यांनीही मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. संपूर्ण कार्यक्रमादरम्यान पोलीस दलाने नागरिकांमध्ये राष्ट्रप्रेम, शिस्त आणि एकतेचा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या बातमीचा आढावा घेतला आहे प्राईम न्यूज मराठीसाठी शकील देशमुख यांनी. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच प्राईम न्यूज मराठी.